नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुंब्रा येथील मेक इंडस्ट्रियल इस्टेटमधील टोरांटो कार्यालयासमोर एक धक्कादायक घटना घडली आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष महेंद्र उर्फ अण्णा पंडित यांच्यावर भूमाफिया अरविंद चिपळूणकर याने भ्याड हल्ला केलाय. या हल्ल्यात अण्णा पंडित हे सुदैवाने बचावले असले तरी त्यांच्या डाव्या हाताच्या बोटाला गंभीर इजा झाली आहे. त्यावेळी त्यांच्यासोबत अनुसूचित जातीतील पीडित व्यक्ती विकास गायकवाड हे देखील होते. आरोपी चिपळूणकर याने प्रथम गायकवाड यांना जातीवाचक आणि अश्लील शिवीगाळ करत मारहाण केली. त्यानंतर अण्णा पंडित यांच्यावरही आक्रमक हल्ला केला. अण्णा पंडित हे विकास गायकवाड यांना अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम दोन हजार पंधरा मधील तरतुदीनुसार न्याय मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन व मदत करत होते. याच पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याचा संशय व्यक्त होत आहे. पत्रकार व समाजसेवक अण्णा पंडित आणि पीडित विकास गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा पत्रकार संघटना तसेच विविध सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांना निवेदन देत आरोपी अरविंद चिपळूणकर याला तात्काळ अटक करून त्याच्यावर अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम, पत्रकार संरक्षण कायदा व भारतीय न्याय संहितेतील संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. संबंधित हल्लेखोरास अटक करून गुन्हा दाखल न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अखिल भारतीय मातंग सेनेचे कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष मोहन गवळी यांनी दिलाय. सदर घटनेने पत्रकार सुरक्षा आणि दलित अत्याचाराविरोधात आवाज उठवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यामुळे या प्रकरणात तातडीने कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे. Bureau report, Titwala news, Mumbra.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.